सिग्नल मोडला म्हणून जिथे पाच हजार दहा हजाराचा दंड बसतो. विधानमंडळाच्या अंदाज समितीची समिती आहे, त्यांच्यातील रक्कम सापडते.
समिती आलीच नव्हती, अजून आलेलीच नव्हतं.
समिती
समिती याच्या आधीच सगळं घडलं.
समितीच्या
समीर.
त्या एक दिवस अगोदर मीटिंग झाली, सुरू आहे आणि संध्याकाळी झालेला आहे.
टॉप लाईनला समितीची बैठक सुरू असताना झालं ना सर हे.
नाही, ती जी व्यक्ती सांगताय तुम्ही, एक दिवस आधीच आलेली होती. आणि स्वतः सांगितलं, त्याचं एक्सप्रेशन त्यांनी स्वतः दिलं आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की याच्या बाबतीमध्ये स्वतः ते लक्ष घालून कारवाई करतील.
मग आता काल पण अटक केली त्या यांना.
अद्याप काही झालं नाही.
स्वतः मुख्यमंत्री लक्षात लक्ष घालतात. मी राज्याचा मंत्री म्हणून त्याच्यात बोलणं उचित नाही आहे. स्वतः गृहमंत्र्यांनी जर सांगितलेलं आहे की त्याच्यावर मी ॲक्शन घेतोय, एस I T स्थापन करेल, त्याची चौकशी सुरू आहे.
महिना झाला, महिना.
विश्वास देतो की देवेंद्रजींनी जर सांगितलं ते एस I T स्थापन होईल किंवा त्याची चौकशी होईल, चौकशी
अदखलपात्र गुन्हा दाखल आहे, अदखलपात्र गुन्हा दाखल आहे एवढ्या मोठ्या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा.
चौकशी पारदर्शकपणेच होईल. आता समजा
एक एक तेच ना मग, म्हणूनच ना मग वाचवण्याचा प्रयत्न आहे का?
कायदा शेवटी सगळ्यांना सारखा असतो, ते सांगतो तुम्हाला की ज्या व्यक्तीकडे ते ज्या व्यक्ती
सत्ताधाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे का?
ज्या व्यक्तीकडे ते पैसे सापडले त्याने जर इन्कम टॅक्सचे प्रूफ दिले, तुम्ही काय करू शकणार?
अहो पण साधारण भांडण झाले ना, अशी साधी तरी गुन्हा तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होता या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये दाखल होत नाही.
कायदे आहे त्याला, त्या गोष्टीसाठी कायदे. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे की त्याने जर प्रूफ दिलं तर त्याचं काय करू शकणार?
आता एस पी साहेबांचं स्टेटमेंट आहे आजच, त्याला तुम्ही हे केलेलं आहे.
बरोबर. ज्या ज्याच्याकडे रक्कम सापडली ज्याच्याकडे रक्कम सापडली त्याने जर दिलं प्रूफ की हे पैसे माझेच आहे, माझ्याकडे हा सोर्स आहे, त्याला काय करू शकणार?
म्हणजे तुमचं हे म्हणणं आहे कोणीतरी ते पैसे ठेवलेले आहेत. साहेब, तुम्ही आम्ही आपण जाऊ.
असं काही नाही की मॅटर क्लोज झालंय. कुठली कर्जमाफीची घोषणा केली राज्य सरकारने ही कर्ज माफीची घोषणा केलेली नाही.
राज्य सरकारने केली होती, राज्य सरकार निवडणुकीपूर्वी.
तुम्ही चेक करा एकदा.
नाही, धुळ्यातल्या धुळ्यातल्या सभे
माझ्याकडे क्लिप आहे सर, क्लिप आहे सर,
बच्चू कडू मला माहिती आहे उपोषणाला, सरकारमध्ये असताना त्यांनी त्या खरं पाठपुरावा करायला पाहिजे होता. आता निवडून आले नाही म्हणून त्यांना ते सगळं सुचतंय. म्हणून असं मला तरी वाटतं की अशी घोषणा कर्जमाफीची पूर्णपणे केलेली नाही. शेतकऱ्यांचा मालाला हमी भाव मिळाला पाहिजे,
करू म्हटले होते, करू केलेली नाही, करू म्हटले होते, करू करू म्हटले होते, केलेली नाही.
क्लिप आहे ना सर.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे या दृष्टीने जरूर प्रयत्न चालले. मी आधीच सांगितलं की यावेळी कृषीचं बजेट केंद्र सरकारने पाच पट वाढवलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आहेत त्याला ई नामच्या माध्यमातून जोडण्यात आलेलं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि आताही शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे, वीज मिळाली पाहिजे म्हणून राज्य शासनाने अनेक योजना केल्या. म्हणजे जसं सोलरचा वापर हा शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलेला आहे. सात किलोवॅटपर्यंत जे बिल असतं मोठं, तर ते माफ केलं, साडेसात वॅटचं बिल आणि सहा सात एच पी पर्यंतचं. आणि सोलरसाठी प्रोत्साहन देत आहे, सोलरला प्रोत्साहन देऊन त्याला सबसिडी पण देत आहे की ज्याच्या माध्यमातून आपण सोलरचे पंप लावले पाहिजे आणि दिवसा पाण्याचा वापर करून दिवसा शेतीला जो त्रास होतोय तो दिला कमी झाला पाहिजे.
नाही, असं आहे साहेब.
अशी केली की लोकांना असं वाटायला लागलं प्रत्येक मतदारसंघामध्ये, आता ते पण उन्हा धुनी काही होती त्याच्यामध्ये, आणि त्या उन्हा धुण्यामध्ये असं वाटायला लागलं चारशे तर येणारच आहे, मग एक नाही आलं तर काय होईल, याला धडा शिकवू आपण. या नादामध्ये बऱ्याचशा सीट तशा गेल्या. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी आणि यांनी काही लोकांना इतकं पद्धतशीरपणे पटवलं, एक संविधान खतरे में म्हणून त्यांनी एक खोटी अफवा पसरवली आणि दुसरं एक, अरे एक सीट नाही आली तर काय होणार आहे, हा आपला आपसातला आहे, आपलं हे आहे, आपलं ते आहे, आपलं नातं आहे, गोतं आहे, समाजाचा आहे, ह्याचा आहे, त्याचा आहे, असं करून तुमच्या चारशे सीट तर येणारच आहे, मग एक सीट नाही आली तर काय होईल, असं करून करून लोकांना संभ्रमित केलं. आणि सगळ्यात मोठा कांगावा जो केला असेल तो संविधान खतरे में याचा, त्याचा फटका पडला.
धुळे लोकसभा.
टेक्स्टाईल युनिट चालू करायचं असेल त्याने यावं, त्याला सगळी मदत केली जाईल, त्याला सगळ्या सबसिड्या दिल्या जातील.
लाडक्या बहीण लाडक्या बहीण योजनेसाठी एस सी एस टी विभागाचा निधी वळवला गेला. आता दारू कोणीतरी ते पैसे ठेवलेले आहेत.
सापडली, ज्याच्याकडे रक्कम सापडली त्याने जर दिलं प्रूफ की हे पैसे माझेच आहे, माझ्याकडे हा सोर्स आहे, त्याला काय करू शकणार?
एवढा पैसा आपण एक महिना गेला.
परत सांगतो तुम्हाला, त्याची चौकशी सुरू आहे, असं काही नाही की मॅटर क्लोज झालाय. आणि एक
म्हणाला.